नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. आंबा कुणाला ठाऊक नाही? भारतातल्या प्रत्येकाला आंबा हा ठाऊकच आहे. रामायण आणि महाभारताच्या इतिहासात आंब्याचा उल्लेख आहे. याचा अर्थ फार प्राचीन काळापासून आंबा हे फळ भारतीयांचं अत्यंत प्रिय असं आहे. या आंब्याच्या फळाच्या अनेक प्रकारच्या जाती आहेत आणि या आम्रफलाला जेवढी नावं दिलेली आहेत तेवढी नावं कुठल्याही फळाला देण्यात आलेली नाहीत. हे याचं एक वैशिष्ट्य आहे. याचाच अर्थ त्याचा उपयोग आणि त्याचं कर्म हे सर्वसामान्यपणे सर्वांना अत्यंत उपयोगाचं आहे. औषधामध्ये त्याचा फारसा उपयोग केलेला नसला तरी आंबा हा आरोग्याला अत्यंत हितकारक आहे. शिवाय तो गरिबांनाही प्रिय आहे आणि श्रीमंतांनाही प्रिय आहे, लहान मुलांनाही प्रिय आहे आणि वृद्ध माणसांनाही प्रिय आहे. त्यामुळे सर्वसमावेशक अशा प्रकारचा हा आंबा सर्वांना फक्त केवळ हितकारच होऊ शकतो. तो सर्वांना इतका आवडतो की त्याचं अजीर्णही होऊ शकतं. म्हणून त्यावरचे उपायही आयुर्वेद शास्त्रात दिलेले आहेत. आंब्याचा मोहर, आंबा, पानं, फलबीज मज्जा किंवा कोय, मूळ, त्वक, चूर्ण याचा गुणधर्म म्हणून खूप उपयोग होतो. त्यामुळे त्याची उपयुक्तता केवळ आंब्याचं फळ येतं तेव्हाच नसून इतर वेळाही तो उपयोगात येऊ शकतो. आणि विशेष म्हणजे आमरसाची पोळी करून ठेवतात आणि ती केव्हाही उपयोगात आणता येऊ शकते. त्यामुळे उपलब्धतेचा विचार केला तर त्याची उपलब्धता सदैव निश्चितपणे आहे आणि म्हणून त्याचा उपयोग आपण अनेक वेळा करू शकतो. आंबा मांस वाढवणारा, बल प्राप्त करून देणारा आणि शुक्र धातूला वाढवणारा असा आहे. त्यामुळे या आम्रफलाचा उपयोग या सर्व कारणांसाठी सर्वांनीच करावा असं आहे. आंबा हा हृदयाला हितकर म्हणून सांगितलेला आहे आणि तो खाल्ल्याने समाधानही प्राप्त होते, म्हणून तो सुखकर आहे. आंब्याचा मोहर हा कफपित्त नाश करणारा आणि प्रमेह, ज्याला व्यवहारामध्ये डायबिटीस असं म्हणतात, त्याला उपयोगाचा आहे. आंबा पोळी ही तहान भागवणारी आणि छर्दी म्हणजे उलटीचा नाश करणारी आहे. त्यामुळे तिचा उपयोग वर्षभर करता येऊ शकतो. आंब्याच्या कोयीतील मगज हा अतिसार म्हणजे जुलाब बरा करण्याचं काम करतो. आंब्याचे अजीर्ण झाले असल्यास शुंठी चूर्ण किंवा जिऱ्याच्या चूर्णाचा उपयोग होतो, म्हणजे तो प्रिय असल्याने अजीर्ण संभवते, म्हणून त्याचा उपाय आयुर्वेदाने दिलेला आहे. भारतीय तत्वज्ञानावर उभ्या असलेल्या ज्योतिषशास्त्रात त्याचे गुणधर्म देताना तो पूर्व भाद्रपदा नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे. याशिवाय मीन राशी, कुंभ राशी आणि धनु राशीला तो उपयुक्त आहे. आंब्याच्या वरील सर्व लक्षणांचा किंवा आजारांचा विचार केला तर हा बहुगुणी आंबा हा या सर्व विकारांना उपयुक्त आहेच. याशिवाय ज्यांचा जन्म पूर्व भाद्रपदा नक्षत्रावर झालेला आहे त्यांना याचा अधिक चांगला उपयोग होऊ शकतो आणि मीन राशी, कुंभ राशी आणि धनुराशीच्या लोकांना याचा अधिक चांगला उपयोग होणार. वर्षभराच्या उपयोगासाठी आंबापोळी करून ठेवणं सहजपणे शक्य आहे. याशिवाय त्याच्या पानांचा, आंब्याच्या मोहराचा, सालीच्या चूर्णांचा उपयोग करता येणंही शक्य आहे. आणि म्हणून उपलब्धतेचा विचार करून याचा अवश्य विचार आपण आपल्या व्यवहारात केला पाहिजे. धन्यवाद.